नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ आणि त्यांचं कार्य पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अष्टप्रधान मंडळातील मंत्री आणि त्यांची जबाबदारी. पेशवा म्हणजे प्रधान, राज्याचा प्रमुख सल्लागार व प्रशासन प्रमुख. अमात्य मुजुमदार, अर्थव्यवस्था व महसूल विभागाचे प्रमुख. सचिव सुरणजी, राजाज्ञ, लेखी दस्तऐवज आणि पत्रव्यवहाराचा प्रमुख. मंत्री वाकनीस, गुप्तहेर खाते, आंतरराष्ट्रीय राजकारण आणि पत्रव्यवहार सांभाळणारा. सेनापती सरनोबत, सैन्याचा प्रमुख आणि संरक्षण व्यवस्था पाहणारा. सुमंत दाभाडे, परराष्ट्र व्यवहार आणि राजनैतिक संबंध हाताळणारा. न्यायाधीश, न्यायव्यवस्था आणि कायदा सांभाळणारा. पंडितराव धर्माधिकारी, धार्मिक व सांस्कृतिक व्यवहार पाहणारा. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धाच नव्हे, तर एक कुशल प्रशासक देखील होते. स्वराज्याची सुरक्षितता आणि सुशासन अबाधित राहावे यासाठी त्यांनी प्रशासनाची पद्धतशीर रचना केली. त्यासाठी अष्टप्रधान मंडळ ही मंत्री परिषद स्थापन केली. शिवाजी महाराजांनी आदिलशाही आणि मुघलांच्या दरबारातील अकार्यक्षम व गलथान प्रशासन पाहिले होते. त्यांनी स्वराज्यासाठी एक सक्षम, पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन उभारण्याच्या दृष्टीने अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. या मंडळात 8 उच्च पदस्थ मंत्री होते, ज्यांना विशिष्ट जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या होत्या. आता त्या अधिकाऱ्यांची माहिती सविस्तर पाहू. पेशवा म्हणजे प्रधान, अष्टप्रधान मंडळाचा प्रमुख अधिकारी, संपूर्ण राज्यव्यवस्थेचे नियंत्रण ठेवणारा आणि राजाचा मुख्य सल्लागार. त्याचप्रमाणे आर्थिक, राजकीय आणि प्रशासकीय कामकाज समन्वयाने पार पाडणारा. दुसरा अधिकारी अमात्य म्हणजेच मुजुमदार, राज्याचा अर्थमंत्री आणि महसूल व्यवस्थापक हा होता. राज्यातील आर्थिक स्रोत, महसूल संकलन, खजिना आणि सरकारी खर्च यांचे नियमन करणारा, आर्थिक घडामोडींवर देखरेख ठेवणारा हा अधिकारी होता. तिसरा अधिकारी सचिव सुरणजी किंवा राज्य सचिव, राजाज्ञा, परवाने, करार आणि सरकारी पत्रव्यवहार यांची जबाबदारी त्यांच्यावर होती. राजाच्या आदेशाची अंमलबजावणी आणि दस्तऐवजीकरण करणारा हा अधिकारी होता. त्याचप्रमाणे प्रशासनातील लिखाण आणि दप्तरी काम सुद्धा सचिव पाहत असे. चौथा अधिकारी मंत्री, ज्यालाच वाकनीस असे म्हटले जाई. राजकीय हालचाली, राज्यातील व बाहेरील घडामोडींची माहिती गोळा करणारा हा अधिकारी होता. त्याचप्रमाणे गुप्तचर व्यवस्था व संदेश व्यवहार तसेच राजकीय व लष्करी गुप्तचर यंत्रणेवर लक्ष ठेवण्याचे काम सुद्धा मंत्री करायचा.
पाचवा अधिकारी सेनापती, त्याला सरनोबत असे म्हणत. संपूर्ण सैन्य दलाचा प्रमुख अधिकारी हा होता. स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी, लष्कराची भरती, युद्धनीती, सैन्याची शिस्त आणि युद्धसज्जता यांचे नियोजन करणारा हा अधिकारी होता. सुमंत किंवा दाभाडे, परराष्ट्र व्यवहार आणि राजनैतिक संबंध पाहणारा हा अधिकारी होता. त्याचप्रमाणे इतर राजांसोबत मैत्री किंवा तह करण्यासाठी राजनैतिक मुत्सद्देगिरी करणारा, शेजारील राजांशी आणि मुघलांशी राजनैतिक संबंध राखणारा हा अधिकारी होता. त्यानंतरचा सातवा अधिकारी न्यायाधीश, त्यालाच न्यायाधिकारी असेही म्हटले जाते. राज्यातील न्यायव्यवस्था आणि कायद्यांची जबाबदारी त्यांच्यावर होती. गुन्हेगारांना शिक्षा देणे आणि न्यायदान करणे, तसेच शिवाजी महाराजांच्या न्यायपूर्ण धोरणानुसार न्यायसंस्था राबविणारा हा अधिकारी होता. आठवा अधिकारी पंडितराव, त्यालाच धर्माधिकारी असे म्हटले जात असे. राज्यातील धार्मिक आणि सामाजिक व्यवस्था पाहणारा हा अधिकारी होता. त्याचप्रमाणे धर्मप्रसार आणि धार्मिक परंपरांचे पालन यावर लक्ष ठेवणाराही अधिकारी होता. तसेच राज्यातील संत, ब्राह्मण, धर्मगुरू आणि विद्वान यांच्याशी सल्लामसलत करणारा हा देखील पंडितराव असायचा. हे अष्टप्रधान महाराजांच्या राज्यकारभाराचा कणा होते. त्यांनी स्वराज्याची सुरक्षितता, न्याय, प्रशासन आणि आर्थिक व्यवस्था यांचा समतोल राखून शिवाजी महाराजांच्या ध्येयपूर्तीस मदत केली. अष्टप्रधान मंडळाची वैशिष्ट्ये पाहू. महाराजांनी मंत्र्यांना स्वतंत्र अधिकार दिले, पण शेवटचा निर्णय स्वतः ठेवला. भ्रष्टाचार आणि अन्याय टाळण्यासाठी कठोर नियम ठेवले. प्रत्येक मंत्र्यांची जबाबदारी ठरवून राज्यव्यवस्था अधिक मजबूत केली. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे प्रशासन तत्वज्ञान पुढे पेशव्यांनीही पुढे नेले आणि मराठा साम्राज्याची उभारणी करण्यात महत्वाची भूमिका बजावली.